नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रात स्वाधार योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करण्यास मुदतवाढ मिळण्याबाबतचा हा जो जी आर आहे तो तुमच्यासमोर स्क्रीनवरती दाखवला जात आहे. यामध्ये हा जो जी आर आहे तो सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही विषय पाहू शकता, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात स्वाधार योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करण्यास मुदतवाढ मिळण्याबाबतचा हा जी आर आहे. यामध्ये काय काय सांगितले हे देखील आपण बघूया. मुदतवाढ जी केलेली आहे ती कधीपर्यंत आहे, कधी किती तारखेपर्यंत आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे, सर्व माहिती या व्हिडिओत बघूया. तुम्ही इथे पाहू शकता, सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून सामाजिक न्याय विभागामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत असून संदर्भ क्रमांक एकचा शासन निर्णय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेची व्याप्ती तालुका स्तरावर वाढविण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयामध्ये ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची अंतिम मुदत दिनांक तीस नोव्हेंबर नमूद करण्यात आलेली आहे. तथापि काही विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करतेवेळी पोर्टलवर येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे विहित मुदतीत ऑनलाईन अर्ज करता आलेले नाहीत. तसेच सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अकोला, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती महाराष्ट्र राज्य यांनी स्वाधार अर्ज भरण्याकरिता विद्यार्थ्यांना मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली होती. त्या त्यानुसार संदर्भ क्रमांक चारच्या अन्वये दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याबाबत यापूर्वी विनंती करण्यात आली होती. याबाबत शासन स्तरावरून अद्याप आदेश प्राप्त अप्राप्त आहेत. सध्याची स्थिती वंचित बहुजन युवा आघाडी प्रदेश कमिटी महाराष्ट्र राज्य, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती महाराष्ट्र राज्य व सम्यक विद्यार्थी आंदोलन या विद्यार्थी संघटनांनी स्वाधार ऑनलाईन अर्ज करण्यास मुदतवाढ देण्याबाबत आयुक्तालयास निवेदन सादर केले आहेत. तथापि शासन निर्णय दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यास स्वाधार योजनेचा अर्ज भरण्यासाठी मुदत प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त तीस नोव्हेंबरपर्यंत राहील व ज्या विद्यार्थ्याचा निकाल उशिरा लागल्याने महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया उशिरा होईल अशा विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील प्रवेशानंतर एका महिन्याच्या आत स्वाधार योजनेसाठी अर्ज करता येईल असे नमूद करण्यात आलेले आहे.
त्यानुसार शासकीय वसतिगृहात जागा उपलब्ध असल्यास सदर अर्जाचा शासकीय वसतिगृहातील प्रवेशाकरिता विचार करण्यात येईल. याबाबत आपल्या वेबसाईटवर सूचना निर्देशित कराव्यात. त्या अनुषंगाने या शैक्षणिक वर्षातील ऑनलाईन अर्ज भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी व विद्यार्थ्याचे उशिरा सुरू होणारे शैक्षणिक सत्र इत्यादी बाबी विचारात घेऊन व अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरिता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसाठी विद्यार्थ्यांचे ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याकरिता दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वेबसाईट सुरू ठेवावी ही विनंती येथे करण्यात आलेली आहे.